गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेलगत छत्तीसगडमध्ये पोलीस नक्षल चकमकीत एकतीस नक्षलवादी ठार झाले आहेत. चकमकीमध्ये दोन जवान शहीद तर दोन जवान जखमी असून ते धोक्याबाहेर आहेत. घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा, स्फोटक पदार्थ पोलीस जवानांनी जप्त केला आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेलगत असणाऱ्या छत्तीसगडमधील विजापूर जिल्ह्यातील नॅशनल पार्क एरिया कमिटी क्षेत्रांतर्गत जंगलात D R G S T F Bastar fighters यांच्या माओवाद्यांच्या संयुक्त दलमासोबत सकाळपासून झालेल्या गोळीबारात दुपारपर्यंत एकतीस नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात छत्तीसगडच्या जवानांना यश मिळाले. यामध्ये दोन पोलीस जवान शहीद झाले, दोन जवान गंभीर जखमी असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. नरेश कुमार ध्रुव वयवर्ष त्रेचाळीस राहणार गुर्रा, जिल्हा बलोदा बाजार, वसित कुमार रावटे वयवर्ष चौतीस राहणार फागुंदाह दौंडी, जिल्हा बालोद असे दोन्ही शहीद झालेल्या जवानांची नावं आहेत. आणि चकमकीनंतर पोलिसांना घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा मिळालेला आहे. त्यात ए के सत्तेचाळीस, S L R, INSAS rifle तीनशे तीन, बी एल जी लाउन्सर शस्त्र आणि स्फोटक पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. सध्या मृत नक्षल्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून या भागामध्ये पोलीस जवानांचा सर्च ऑपरेशन सुरू आहे. S B N Marathi, Rahul Ambade, Gadchiroli.